आहे.
6 तारखेला रामनवमीची मिरवणूक झाली, त्याच्यात काही निर्वीचे अवलादी होते. त्या निर्वीच्या अवलादींना ahmednagarमध्ये दंगल घडवायची होती, म्हणून त्यांना एकच पर्याय आहे की दंगल घडवायची असेल तर मुस्लिम समाजाला काहीतरी हिणवण्याचा. त्यांनी हद पार केली. त्यांनी मुस्लिम समाजाचा सगळ्यात पवित्र स्थान मक्का आणि मदिना शरीफ याची विटंबना केल्यामुळं सर्व मुस्लिम समाजाचे सर्व लोक आज कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला आले होते. माननीय DYSP साहेबांशी आमची चर्चा झाली. काहीतरी हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे, त्यामुळं त्यांनी आम्हाला आमचा तक्रार घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलादी जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे, फक्त त्यांना असं वाटतंय का कुठंतरी मुस्लिम समाजाला डिवचायचं आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचलन. तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो की मुस्लिम समाज आता आहे ना हुशार झालाय. मुस्लिम समाज हुशार झालाय. कधी रस्त्यावर उतरायचं आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहित आहे. ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतरणार रस्त्यावर तर तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि दाढ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे.